नमस्कार, NATV इंडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या ढाणकी नगर पंचायतमध्ये निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहे. उमेदवार कसा असावा याबाबत नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. ढाणकी नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 12मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न आमच्या प्रतिनिधीने केला आहे. बघूया हा विशेष रिपोर्ट.
रस्ते, नाली नाली साफसफाई आणि जो कचरा व्यवस्थापन आहे, त्या घंटागाड्या ह्या व्यवस्थित जरी आल्या, रोजच्या रोज आल्या तरी खूप झालं. बाकी काही नाही पाहिजे जनतेला.
नाही, मागच्या जे 5 वर्ष नगरसेवक होता, त्याने काय केलं? कामं केलं नाही का तुमच्या वार्डाचे?
मागच्या पंचवार्षिकमध्ये जे नगरसेवक झाले ते नगरसेवक म्हणजे बुजवणे, शेतात जसे आपण पिकाला बुजवणे लावतो तसेच बुजवणे होते. काही काही कामं झाली नाही. ते जे वार्ड क्रमांक 12मध्ये मोठी नाली आहे, मेन मिरवणूक रोड आहे, ते वर्षभर नाली काढण्यात आली नाही, काढली नाही. मिरवणूक असताना त्याच्यावर काही की नगरपंचायतनं मुरुम आणून त्याला पॅक केलं, आणखी त्यांनी काढली नाही. तशीच नाली आहे. लोकांना जायला समस्या, मेन रस्ता असून हे हे असे गंभीर प्रश्न आहेत आणि याच्याकडे नगरसेवकाचं दुर्लक्ष आहे आणि नगरपंचायतचं पण दुर्लक्ष आहे.
म्हणून आपल्याला नगरसेवक कसा असावा आता सध्या वार्ड क्रमांक 12 मध्ये आता
नगरसेवक ठामेठोक असावा, जनतेचे कामं करणारा असावा आणि जनतेने न सांगता त्यांना समजलं पाहिजे की वार्डात करायला काय पाहिजे आणि झालं काय पाहिजे.
तर बघसाल तुम्ही, काम अर्धवट नको आहे. कोणती फंड आणायचा, अर्धवट काम करायचं हे नको आहे. जे असेल ते चांगले प्रयत्न करा, 100% काम करा. हे बघा, आता हे गट्टू टाकला आमच्या इथं, बघा, काही सोडून दिलं, अर्धा टाकला अर्धा. आता हे पूर्ण जे आला तर व्यवस्थित झाला असता इथं. हे असे काम आहेत. आणि हे काय आपण जे बघा, कचरा आहे बघा, हे तिथं जमा होतं जे रेग्युलर आहे आपल्याला. हे बघा, सामान्य जनतेचे जे पहिलेपासून अपेक्षा काय? पाणी, स्वच्छता, लाईटचा आता काय प्रॉब्लेम नाही, कारण आता स्वच्छता एक पाहिजे आपल्याला व्यवस्थित.
हो, लाईट. पाण्याची समस्या अजून काय
आणि पाण्याची समस्या ते कायमस्वरूपी आहे.
आता आता जे नगरसेवकासाठी उभे आहेत उमेदवार, तर तुम्हाला काय वाटतं की कोणाला मत द्यावं किंवा त्यांच्याकडून तुमची अपेक्षा काय? सरळ सरळ की तुमची अपेक्षा काय?
अरे, नाल्याचा आधी मेन.
सगळ्यात पहिले नाल्या.
कोणाची पाय एक महिना नळ ये ना, तर काय करावं त्याला?
पूर्ण नाली भरून गेलेली आपण पाहू शकतो.
काही येऊन काय आहे?
करंट लागू लागू मरू मरू चालले, पाण्याची बोंबा बोंब.
पावसाळ्यामध्ये पूर्ण नालीचं पाणी घरात घुसत असतं.
आपण पाहू शकता, हीच ती नाली. नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी अर्धवट काम केलं याचं. आणि हा रस्ता मेन रहदारीचा रस्ता असून याच्यावर कोणाचंच काही लक्ष नाही. शाळेतून जाणारे येणारे विद्यार्थी.
आज आपण भेटणार आहोत इथले मतदार वार्ड क्रमांक 6 मधले आपला.
ढाणकी नगरपंचायत होऊन
एक 5 वर्ष झाले.
5 वर्ष होऊन गेले, पण ढाणकीचा आणखी काही विकास नाही. प्रभाग क्रमांक 6 येथे अनेक समस्या आहेत. या नालीमध्ये बाजूच्या या कचऱ्याचे ढिगारे होते. कचऱ्याचे ढिगारे असल्यामुळे ते अनेक वेळा त्यांना निवेदन दिले व इतर या कचऱ्याच्या याच्यासाठी मार्गी लावल्या. आणि पाण्याची तर अशी समस्या आहे.
महिना पाणी येत नाही म्हणायचं एका
पाण्याची अशी समस्या आहे की अनेक वेळा पाण्यासाठी तर महिलांना सुद्धा बळी द्यायला लागला. 15-15 दिवस नळाला पाणी नाही, अशी गंभीर पाण्याची समस्या आहे.
आपला नगरसेवक कसा हवा? नगरसेवक उभा राहिला, त्याबद्दल आपला नगरसेवक आता कसा असावा?
नगरसेवक असा असावा की जनतेच्या विकासासाठी त्याने सदैव तत्पर राहावे व विकास खेचून आणावा.
Audio Jungle.